नमस्कार, Kalapradnya या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलमध्ये मी सण, व्रत, उत्सव याची माहिती सांगते, कविता वाचन करते, कथा सांगते, गाणी म्हणते, इतरही बरीच प्रकारची माहिती मी तुम्हाला सांगत असते. तुमची पण आवड अशीच असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला खंडोबा देवाचा षडरात्र उत्सव जो आहे त्याची माहिती सांगणार आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या रात्रीच्या प्रारंभी पूर्वेला मृग नक्षत्र असते. रात्रभर आकाशात दर्शन देऊन पहाटे पश्चिमेस मावळते. या महिन्यात चंद्र मृग नक्षत्रात असतो, म्हणून या महिन्याला मार्गशीर्ष महिना असं म्हणतात. शरद ऋतू संपून या महिन्यात हेमंत ऋतूचा प्रारंभ होतो. कृष्णाने भगवद्गीतेमध्ये मासानाम मार्गशीर्षो अहम असं म्हटलेलं आहे. या महिन्यात खंडोबाचे नवरात्र, गीता जयंती, दत्त जयंती असे उत्सव येतात. आज आपण खंडोबाच्या षड्रात्र उत्सवाची माहिती पाहणार आहोत. मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदा ते षष्ठी या काळात मार्तंड भैरवानी युद्ध करून मणिमल्ल दैत्याचा संहार केला, म्हणून या 6 दिवशी खंडोबा देवाचा षड्रात्र उत्सव साजरा केला जातो. या कालावधीला देवदीपावली असंही म्हणतात. खंडोबाचे नवरात्र मार्गशीर्ष प्रतिपदेपासून षष्ठीपर्यंत 6 दिवस असते. या देवाला गहू व झेंडू याचे महत्त्व आहे. खंडोबा ज्यांचे कुलदैवत आहे ते खंडोबाचे नवरात्र करतात. खंडोबाच्या पत्नीचे नाव म्हाळसा असल्यामुळे खंडोबाला म्हाळसाकांत असं पण म्हणतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला सकाळी लवकर उठून सडा संमार्जन करावे, रांगोळी काढावी, शुचिर्भूत व्हावे, देवघर स्वच्छ झाडून पुसून घ्यावे, देवाची पूजा करावी. एक कलश घ्यावा, त्यात पाणी भरावे. कलशाच्या तोंडाला लाल दोरा गुंडाळावा. कलशात पैसा, सुपारी, दुर्वा, फूल, अक्षदा, हळद म्हणजेच भंडारा घालावे. कलशात 5 किंवा 7 आंब्याची किंवा विड्याची पानं घ्यावी. देठाची बाजू पाण्यामध्ये आणि टोकाची बाजू वरती अशा रीतीनं ठेवावी. कलशावर हळद कुंकवाची बोटे ओढावी. त्यावर तामण ठेवावे. तामणामध्ये तांदूळ किंवा गहू पसरवावे. त्यावर खंडोबाचा टाक किंवा खंडोबाची मूर्ती जे काही तुमच्याकडे असेल ते ठेवावं. त्याच्यानंतर मग समई लावावी. समईला हळदी कुंकू अक्षदा वाहून समईची पूजा करावी. त्यानंतर मग शंखाची पूजा करावी, मग घंटेची पूजा करावी, मग गणपतीची पूजा करावी. मग खंडोबाचा टाक खाली दुसऱ्या तामणात घेऊन पंचामृताने स्नान घालून पुन्हा पाण्याने स्नान घालावे. टाक पुसून कलशावरील तामणामध्ये ठेवावा. त्याच्यानंतर मग कुंकू, अक्षदा, हळद म्हणजेच भंडारा, त्याच्यानंतर फूल, असं सगळं खंडोबाला वाहावं आणि खंडोबाची स्थापना करावी. आता काही ठिकाणी खंडोबाला फूल आणि पत्री पण वाहतात. धूप दीपानं खंडोबाला ओवाळावं, नैवेद्य दाखवावा, आरती करावी. त्याच्यानंतर मग कर्पूर आरती करावी. त्याच्यानंतर मग मंत्रपुष्पांजली म्हणावी. देवीच्या नवरात्राप्रमाणे माळ अर्पण करावी. देवीला कशी आपण एक एक माळ लावतो असे त्या कलशावर, त्याप्रमाणेच ह्याला पण पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ सोडतात आणि मग दुसऱ्या दिवशीपासून झेंडूच्या फुलाची माळ सोडतात. अजूनही काही ठिकाणी जर काही वेगळ्या पद्धती असतील तर त्याप्रमाणे करावं. नवरात्र संपेपर्यंत टाक हलवू नये, नंदादीप हलवू नये. 6 दिवस दररोज खंडोबाची आरती करतात. अखंड नंदादीप ठेवतात. खंडोबाच्या नवरात्रात मल्हारी महात्म्य, मार्तंड विजय आदी पोथ्यांचं वाचन करतात. नवरात्रात 6 दिवसात मध्ये कुठे रविवार आला तर तळी आरती करतात. आता तळी आरती म्हणजे काय, तर तळी भरताना घरातील सर्व पुरुष व लहान मुले गोल एकत्र बसतात. तामणामध्ये विड्याच्या पानावर खोबऱ्याच्या वाट्या ठेवतात. सुपारी, पैसे, भंडारा इत्यादी सर्व साहित्य तामणामध्ये ठेवतात. सर्व पुरुष मंडळी त्या तामणाला हात लावून येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट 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 असं म्हणून ते तामण वर उचलून नंतर कपाळाला लावतात. असे 5 वेळा करतात. याला तळी आरती असं म्हणतात किंवा तळी भरणं असं म्हणतात. भंडारा कपाळाला लावतात, खोबरं प्रसाद म्हणून वाटतात. चिंदीची दिवटी पेटवून खंडोबाची आरती करतात. मग घरी पहिले खंडोबाची आरती करतात, मग बाहेर ती दिवटी नेऊन सूर्यनारायणाला ओवाळतात. त्यानंतर मग जेजुरीच्या दिशेनं ती दिवटी ओवाळतात आणि मग परत ती दिवटी घेऊन घरात यायचं आणि दुधामध्ये ती दिवटी बुडवून विझवायची. त्यानंतर मग काही ठिकाणी सव्वा मापाने पुरण करून त्याचा दिवा करून आरती करतात आणि ते पुरण घरातच खातात. आता चंपाषष्ठीविषयीची माहिती. 6व्या दिवसाला चंपाषष्ठी असं म्हणतात. खंडोबाच्या नवरात्राचा महत्त्वाचा दिवस. या दिवशी खंडोबाने मल्लासूर राक्षसाचा संहार केला. सगळ्यांना संकटातून मुक्त केले. देवांना खूप आनंद झाला. त्यांनी देवावर भंडारा उधळला. भंडारा म्हणजे हळद. त्याचप्रमाणे चंपावृष्टी केली. चंपावृष्टी म्हणजे चाफ्याची फुलांची वृष्टी, म्हणून मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपाषष्ठी असं म्हणतात. चंपाषष्ठी दिवशी खंडोबाची वारी मागण्याची पद्धत आहे. ताम्हण घेऊन खंडोबाची वारी म्हणत घराघरातून कोरडे पीठ मागितले जाते. त्यानंतर त्या पिठाची भाकरी करून प्रसाद म्हणून खातात. खंडोबाचा वार रविवार आहे. काही जण दर रविवारी पण वारी मागतात.
चंपाषष्ठीला पुरणपोळी, भरीत, रोडगा, खीर असा महानैवेद्य दाखवतात. चातुर्मासात बरेच जण कांदा लसूण खात नाहीत. चंपाषष्ठीपासून कांदा, लसूण, वांगी खाण्यास सुरुवात करतात. खंडोबाचे वाहन घोडा व कुत्रा यांना पण नैवेद्य दिला जातो. वाघ्या मुरळीलाही जेवण देतात. नवरात्र उत्थापन करताना हातामध्ये तांदूळ घेऊन ते कलशावर व्हावेत व कलश हलवून ठेवावा. माळा काढून कलशावर ठेवाव्यात. नारळ काढून त्याचा गोड पदार्थ करावा. तर अशी होती खंडोबा देवाच्या षडरात्रोत्सवाची माहिती. सदानंदाचा येळकोट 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 येळकोट. जय मल्हार.